Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
लाचखोर तलाठ्याविरुद्ध गुन्हा दाखल. शेतीचा फेरफार घेण्यासाठी मागितली 8,000 रुपयांची लाच. शेतीचा फेरफार घेण्यासाठी 8,000 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एका लाचखोर तलाठ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरोपी तलाठ्याचे नाव पंजाबराव भगवान जाधव, वय वर्षे 49 असे असून ते सध्या पातुर्डा खुर्द येथे कार्यरत आहे व शेगाव येथील अयोध्यानगरात राहतात. या प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी की तक्रारदार यांनी मौजे आसवंद येथील शेतजमीन तक्रारदार यांचा आतेभाऊ यांचे नावे खरेदी केली असून सदर खरेदीनंतर शेतीचा फेरफार घेऊन सातबारा उतार्यावर तक्रारदार यांच्या आतेभावाचे नाव घेण्यासाठी पातुर्डा खुर्द येथील तलाठी पंजाबराव जाधव हे 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी करीत असल्याबाबत तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार एसीबीने दिनांक 13 मार्च 2024 रोजी लाच मागणी पडताळणी कार्यवाही आयोजित केली असता लोकसेवक श्री जाधव तलाठी पातुर्डा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा तक्रारदार यांच्याकडे 8,000 रुपयांच्या लाचेची मागणी करून सदर लाच रक्कम तात्काळ घेऊन येण्यास सांगितले. परंतु आरोपीला तक्रारदार यांच्यावर संशय आल्याने त्याने लाचेची रक्कम स्वीकारली नाही. त्यावरून आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध लाच मागणीबाबत पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988च्या कलम 7 प्रमाणे आज 21 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा च्या पथकाने सजा पातुर्डा येथे नेमणुकीस असलेले तलाठी पंजाबराव जाधव यांना लाच मागणीच्या गुन्ह्याच्या संदर्भात ताब्यात घेऊन लाच मागणीचा गुन्हा दाखल करण्यात येत आहे. पंजाबराव जाधव तलाठी यांनी तक्रारदार यांना तक्रारदार यांचे आत्तेभाऊ यांच्या नावावर खरेदी केलेली जमिनीची नोंद फेरफार नोंद लावण्यासाठी आणि सदरच्या खरेदीसाठी प्रमाणपत्र दिल्याबाबतचा मोबदला म्हणून सुरुवातीस 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती आणि यातील 10,000 रुपये लाचेची मागणी या 10,000 रुपये लाच रक्कम त्यांनी यापूर्वीच स्वीकारली होती. त्याची स्पष्टोक्ती तशी त्यांनी पडताळणी कारवाई दरम्यान देऊन उर्वरित 10,000पैकी 8,000 रुपये लाचेची रकमेची मागणी त्यांनी केली. सदरचा सापळा लावला असता त्यांना काही संशय आल्यामुळे त्यांनी ती सदरची लाच रक्कम स्वीकारली नाही. यामुळे त्यांच्या विरोधात शेगाव पोलीस ठाणे येथे लाच मागणी संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात येत आहे.
शेगाव शहर आणि BULDHANA जिल्ह्यातील नागरिकांना माझे असे आवाहन आहे की शासकीय कामासाठी आपल्याकडे कुठल्याही शासकीय नोकर अथवा शासकीय नोकराच्या वतीने खाजगी इसमाने लाच मागणी केल्यास आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग BULDHANA येथे संपर्क साधावा. त्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक 1064 असा आहे. धन्यवाद.